हाय फ्रेंड्स, स्वागत आहे दिव्यास रेसिपीज या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तरी आज आपण बनवणार आहोत पंधरा ते वीस मिनिटात बनणारा मस्त असा खमंग dhokla. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपण dhokla बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघू. एक वाटी बेसन घेतला आहे, एक इनो पॅकेट घेतला आहे, अर्धा लिंबू, चवीनुसार मीठ, दोन चमचे रवा, एक चमचा साखर, दोन चमचे तेल. आता आपण dhokla बनवण्यासाठीचे बॅटर तयार करू. एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये आपण बेसन छान चाळून घेतला आहे, तर हे बेसन ॲड करू. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ, दोन चमचे रवा, दोन चमचे तेल, अर्धा लिंबू. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य त्यात एकत्र करायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हळद पण ॲड करू शकता. थोडीशी साखर. आता आपण थोडीशी हळद मिक्स करू आणि पाणी घालून थोडं थोडं लागलच तसं आपण थोडंसं पाणी घालून हे बॅटर आपण छान मिक्स करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता बॅटर आपण छान फेटून घेतला आहे. तरी अशा कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. यासाठी मला अर्धा ग्लास पाणी लागलं आहे. ढोकळ्याचे बॅटर मी दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवले होते. तरी एका बाजूला जाड तळाची एक कढई घेतली होती. कढईमध्ये थोडं पाणी टाकून मी जाळी टाकून घेतली आहे. पाण्याला आता आपल्या छान उकळी आले आहे. तरी आपण बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे मी भांडं घेतलं आहे. भांड्याला संपूर्ण बाजूने तेल लावून घेतलं आहे. असं भांडे तुमच्या घरी सपाट नसेल तर तुम्ही कुकरचे डबे पण वापरू शकता. आता आपण बॅटर छान मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, छान असा आपला बॅटरमध्ये जो आपण दोन चमचे रवा टाकला होता तो आपला छान असा फुलून आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत इनो. इनो टाकल्यानंतर आपण जास्त उशीर याला ठेवणार नाही आहोत, लगेचच आपल्याला स्टीम करायला dhokla ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण बॅटर अशा प्रकारे आपण काढून घेतला आहे. तरी ते आता स्टीम करण्यासाठी ठेवू. अशा प्रकारे आपण आता स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत आणि वरून एक झाकण. पंधरा मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर आपण याला आता स्टीम करून घेऊ. सतरा ते अठरा मिनिट झाले आहेत. तरी आता आपण चेक करणार आहोत आपला dhokla आतून पण शिजलाय का नाही. तुम्ही बघू शकता, हे बघा, असं आपण हाताने टच केल्यानंतर आपल्या हाताला जरासुद्धा बॅटर लागत नाहीये. याचा अर्थ आपला भेट dhokla आता छान कुक झाला आहे. तरी आता आपण तो काढून घेऊ.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी dhokla काढून घेतला आहे. चाकूच्या साहाय्याने आपण याच्यामध्ये जरी बघितलं तरी आपला चाकू पूर्णपणे क्लिअर येत आहे. dhokla आता आपला थंड होत आहे तरी आपण त्याची फोडणी बनवू. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं, चवीनुसार मीठ, दोन चमचे साखर, जिरं, मोहरी. फोडणीसाठी आता आपण तेल टाकलं आहे. तेल छान आता आपलं गरम झालं आहे. त्यात टाकू आपण मोहरी, जिरं, हिरव्या मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं, चवीनुसार मीठ, दोन चमचे साखर. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आपण पाणी ॲड करणार आहोत. आता आपण पाण्याला एक उकळी आणून हे संपूर्ण थंड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता dhokla आपला थंड झालेला आहे आणि थंड झाल्यानंतर त्याच्या संपूर्ण कडा सुटलेल्या आहेत. तरी आता आपण dhokla काढून घेऊ. एक प्लेट घेतली आहे, यावर असं झाकून घेऊ आणि असं उलट करू. मस्त अशी जाळी सुटलेली आहे. मस्त स्पॉन्जी डोसा आपला रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ढोकळ्याला जाळी सुटली आहे. आता हा dhokla आपण कट करून घेऊ. चाकूच्या सहाय्याने तुम्ही अशा प्रकारे हव्या त्या साईजमध्ये dhokla कट करू शकता. अशा प्रकारे आपण संपूर्ण dhokla कट करून घेऊ. संपूर्ण dhokla आपण कट करून घेतला आहे. तरी तुम्ही बघू शकता मस्त स्पॉन्जी असा झाला आहे. संपूर्ण सगळीकडून त्याला जाळी सुटली आहे. अशा प्रकारे तुम्हीही dhokla बनवा, तुमचाही खूप स्पॉन्जी मस्त dhokla होईल. आता आपण ही फोडणी तयार जी केली होती ती आपण ढोकळ्यावर टाकून घेणार आहोत.